Lonavala येथील एकविरा गडावर मधमाशांचा हल्ला, रंगीत फटाके फोडल्याने माशा बिथरल्या, महिला मुलींसह अनेक भाविक जखमी. लोणावळ्यातील एकविरा गडावर देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांवर मधमाशांनी हल्ला केल्याची घटना समोर आली आहे. एकविरा गडावर हुल्लडबाज भाविकांनी कलर धुराचे फटाके वाजवले, त्यामुळे मधमाशांच्या पोळ्याला इजा झाली. यानंतर गडावर देवीच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांवर मधमाशांनी हल्ला केला. यामुळे गडावर एकच गोंधळ उडाला. या हल्ल्यात अनेक भाविक जखमी झाले. हुल्लडबाज भाविकांनी एकविरा मंदिराजवळ कलर धुराचे फटाके वाजवल्यामुळे मधमाशांच्या पोळ्याला इजा झाली. इजा होताच मधमाशा उडायला लागल्या. या मधमाशांनी भाविकांवर हल्ला केला. मधमाशांनी अनेक भक्तांना चावा घेतला. मधमाशांनी लहान मुलांसह महिलांना देखील चावा घेतला. मधमाशांच्या हल्ल्यामुळे गडावर एकच गोंधळ उडाला. यात अनेक भाविकांची पळापळ झाली, तर बहुतेक भाविकांना मधमाशांनी चावा घेऊन जखमी केले. महिलांनी आपल्या ओढणी आणि साडीच्या पदराने स्वतःचा बचाव करण्याचा प्रयत्न केला. काही भाविकांनी तर जमिनीवर झोपून आपला बचाव करण्याचा प्रयत्न केला. लोणावळा येथील एकविरा आई गडावर आलेल्या भाविकांवर मधमाशांनी हल्ला चढवला. यामुळे अनेक महिला, मुले आणि भाविक जखमी झाले. हुल्लडबाज तरुणांनी फोडलेल्या रंगीत फटाके आणि तत्सम दारुकामामुळे माशा बिथरल्याने ही घटना घडल्याची माहिती आहे. आनंद साजरा करण्याच्या नावाखाली हुल्लडबाजांकडून नानाविध गोष्टी केल्या जातात. त्याचा निसर्गातील प्राणी, पक्षी आणि कीटकांना भयावह त्रास होतो आणि मग ते स्वसंरक्षणार्थ हल्ला करतात, ज्यामुळे सामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतो. लोणावळा येथील एकविरा देवीच्या दर्शनासाठी गडावर आलेल्या भाविकांना अशा प्रकारच्याच एका घटनेस सामोरे जावे लागले. एकविरा गडावर मधमाशांनी हल्ला केला, ज्यामुळे अनेक महिला, मुले, बालके आणि भाविकांवर सैरावैरा धावण्याची आणि बचाव करण्याची वेळ आली. या घटनेमध्ये अनेक भाविक जखमी झाले आहेत. मुंबईच्या कुलाबा येथून देवीची पालखी गडावर आली असताना ही घटना घडली. लोणावळा येथील एकविरा देवी दर्शनासाठी भाविक मोठ्या प्रमाणावर गडावर गर्दी करतात. यावेळी भंडाऱ्याची उधळण केली जाते. भाविकांसाठी हा तसा आनंदाचा क्षण असतो. प्रत्यक्षात मात्र भाविकांमध्ये काही हुल्लडबाज मंडळीही असतात. अशाच हुल्लडबाज मंडळींनी गडावर धुराचे फटाके फोडले, ज्यामुळे त्यातील काही फटाक्यांमध्ये असलेली रसायने आणि तीव्र आवाज यामुळे गडावर असलेल्या झाडांवरील मधमाशांच्या पोळ्याला इजा पोहोचली, ज्यामुळे पोळ्यामधील मधमाशा बिथरल्या आणि त्यांनी भाविकांवर हल्ला केला. मधमाशांनी अचानक हल्ला चढवत भाविकांना कडकडून चावा घेण्यास सुरुवात केली. त्यामुळे भाविकांमध्ये घबराट निर्माण झाली आणि गडावर गोंधळाची परिस्थिती उद्भवली.